एकनाथ महाराज यांचा अभंग. नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी. नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणूनी. अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणूनी. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे. मेल्या पाठी सर्व राहील, तुटतील धागे दोरे. मेल्या पाठी सर्व राहील, तुटतील धागे दोरे. प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणूनी. अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणूनी. दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार. दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार. म्हातारपण येता जवळी, वैद्य काय करणार रे, वैद्य काय करणार. प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. एकलाच जाशील प्राण्या सारे, माझे माझे म्हणूनी. एकलाच जाशील प्राण्या सारे, माझे माझे म्हणूनी. एका जनार्दनी मनी धरा, एका जनार्दनी मनी धरा, हरिभजनाची गोडी. एका जनार्दनी मनी धरा, हरिभजनाची गोडी. तरीच जन्मा येऊन सार्थक जीवनापरी. तरीच जन्मा येऊन सार्थक जीवनापरी. नाही कुणाचे कोणी, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणूनी. अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणूनी.